नमस्कार मित्रांनो, online mahiti या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आज बघणार आहोत मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमध्ये पेमेंट कसे करायचे मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, जेणेकरून तुमचं पेमेंट फसणार नाही मित्रांनो. ह्या चुका करू नका मित्रांनो. पेमेंट भरतीवेळेस काही चुका झाल्यास तुमचे पेमेंट 7 दिवस मध्येच अटकतो मित्रांनो, नाहीतर 48 घंटे मित्रांनो. त्याकरता हा व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्ण या वेबसाईटची माहिती होईल व पेमेंट कसे करायचे ही पण पद्धत पद्धतशीर कळेल मित्रांनो. त्याकरता व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. नवीन आला असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये यायचं आहे, क्रोम ब्राउझर किंवा कोणत्याही ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्च करायचं आहे magel tyala solar pump. असं सर्च केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला एक वरच्या साईडला एक वेबसाईट दिसेल मित्रांनो. बघू शकता इथे बघू शकता अशा पद्धतीने वेबसाईट आहे मित्रांनो. बघू शकता मागेल त्याला सौर कृषी पंप या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिडायरेक्ट केलेल्या वेबसाईटवर मित्रांनो असा इंटरफेस दिसेल. बघू शकता या वेबसाईटचा इथे ऑप्शन आहेत मित्रांनो, बघू शकता इथे ऑप्शन आहेत मित्रांनो. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहेत. इथे 3 ऑप्शन आहेत मित्रांनो, बघू शकता इथे तुम्हाला हा बघू शकता अप्लाय मित्रांनो, मेक पेमेंट या ऑप्शनवर मी क्लिक करणार आहे मित्रांनो. मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघू शकता असा इंटरफेस येईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला MS किंवा MK किंवा MT या नावाचा एक मेसेज आला असेल मित्रांनो, हा पेमेंट करा म्हणून. असा मेसेज आल्यानंतर बघू शकता मित्रांनो, इथे तुम्हाला तो MT किंवा MK तो ॲप्लिकेशन ID number इथे टाकायचा आहे मित्रांनो. बघू शकता मी टाकणार आहे इथे. ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर बघू शकता इथे मित्रांनो ॲप्लिकेशनच्या पूर्ण माहिती ओपन होईल मित्रांनो. अशा पद्धतीने इथे ॲप्लिकेशन नंबर आहे, कोण्या जिल्ह्यातला आहे मित्रांनो, त्यानंतर शेतकऱ्याचे नाव, त्याचा आधार नंबर, ही सर्व माहिती दाखवेल मित्रांनो. आणि थोडंसं स्क्रॉल केलं की एक मेक पेमेंट बघू शकता इथे एक ऑप्शन आहे प्रोसीड टू पेमेंट, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघू शकता असा इंटरफेस येईल. त्यामध्ये तुम्हाला दाखवेल तुमचा MK ID, तुमचा name, Aadhaar number, mobile number, ही सर्व माहिती दाखवेल मित्रांनो. चेक करून घ्या तुमचा आधार नंबर काही चुकीचा आहे का, त्यानंतरच पेमेंट करा. बघू शकता मित्रांनो इथे ऑप्शन आहे, बघू शकता 28,185 रुपये आपल्याला मेन फीस आहे. त्यानंतर GST आहे मित्रांनो 3890 रुपये. त्यानंतर बघू शकता एकूण पैसे आहेत 32,075 रुपये. हे पेमेंट भरायचं आहे मित्रांनो 5 HP साठी. चला तर मी आता खाली प्रोसीड बघू शकता इथे खाली I ॲग्रीला करायचं आहे मित्रांनो आणि पे नाव या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. पे नाव या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं ऑफिशियली महावितरणच्या वेबसाईटवर तुम्हाला रिडायरेक्ट करेल मित्रांनो. बघू शकता इथं शेतकऱ्याचे नाव दाखवेल, 32,075 रुपये पेमेंट भरायचे आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला थोडंसं स्क्रॉल करायचं आहे, खाली एक ऑप्शन आहे, ऑप्शन आहेत मित्रांनो, क्रेडिट कार्ड आहे, बघू शकता इथे क्रेडिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, डेबिट कार्ड आहे, वॉलेट आहे, कॅश कार्ड आहे आणि UPI. सर्वात महत्त्वाचा ऑप्शन मित्रांनो सर्वांपाशी असलेला म्हणजे UPI. मित्रांनो या UPI ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता UPI ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे दोन ऑप्शन दाखवते मित्रांनो. एक UPI, ज्याने तुमच्या मोबाईलमध्ये जी UPI ID phone पे मध्ये दाखवते मित्रांनो, तो UPI ID घ्यायचा आहे, इथे एंटर करायचा आहे, समोर ऑप्शन येईल. त्या प्रथम मी मित्रांनो सोपा पर्याय हा मी QR code करतो मित्रांनो आणि SBI पे वर मी सिलेक्ट करतो मित्रांनो. बघू शकता आणि इथे सबमिट या ऑप्शनवर मी या सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघू शकता असा इंटरफेस येईल मित्रांनो. इथं सर्व माहिती दाखवेल. इथं बघू शकता तुम्हाला ट्रान्झॅक्शन नंबर दाखवेल. त्यानंतर मागेल त्याला सोलार पंपामध्ये तुम्ही अमाऊंट भरणार आहात, बघू शकता तुम्ही इथे सर्व माहिती देईल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन आहेत मित्रांनो, बघू शकता इथे बघू शकता एक हा एक ऑप्शन आहे. पहिला ऑप्शन जर तुम्ही सिलेक्ट केला मित्रांनो तर तुम्हाला या ऑप्शनवर तुम्हाला तुमच्या फोनपे मधील UPI ID टाकावं लागेल आणि दुसरा ऑप्शन केला तर तुम्हाला QR code generate होईल मित्रांनो. तर मी सोपा पर्याय म्हणजे QR code generate करणार आहे मित्रांनो आणि पे नाव या ऑप्शनवर क्लिक करणार आहे मित्रांनो. पे नाव ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला QR code generate होईल. या QR कोडवर तुम्हाला फोनपे मध्ये स्कॅन करून पेमेंट करायचं आहे मित्रांनो. अगदी सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही पेमेंट करू शकता मित्रांनो. नवीन आला असाल तर इथं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर पाहायला मिळतील मित्रांनो. धन्यवाद.